ठाकरे गटानं दारूची बॉटल दाखवली आणि तेव्हाचीच ही दृश्य आहेत. Ambadas danve यांच्या हातामध्ये दारूची बॉटल आहे, त्यांच्यासोबत असंख्य ठाकरे गटाचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. तर दुसरीकडे मनसेनं सुद्धा दानवे आल्यानंतर हाय हायच्या घोषणा द्यायला सुरुवात केलेली आहे. बाईक रॅलीचं खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. Ambadas danve यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांवर दोनशेची नोटही ओवाळली, तेव्हाची ही दृश्य आपण सध्या पाहतोय. आणि खरं तर एकमेकांना डिवचल्यानंतर हा मोठा राडा छत्रपती संभाजीनगरमध्ये झालाय. छत्रपती संभाजीनगरातली ही दृश्य आहेत. ठाकरे गटाचे आणि महायुतीचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत यावेळी पाहायला मिळणार आहे.
नाही तर त्याला जबाबदार आम्ही नाहीये. जर आमच्यावर हात उचलला तर हात तोडून टाकू, जे व्हायचं ते होईल.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते यांनी हातात बाटली घेऊन आलेली आहे.
का घडलंय बाटली ही दाखवतो मी पण, कोणा दम आहे थांबवा. ही बाटली दारू पाहिजे का पाणी पाहिजे हा प्रश्न आहे. ही दारू भुमरे दारू विकतात का नाही विकतात सांगा. त्यांनी व्यवसाय सांगितला मला दारू, तर लोकांना दारू पाहिजे का पाणी पाहिजे? हा मग त्यांना कळायला पाहिजे, प्रचार सहन केला पाहिजे. आम्ही दारू दाखवली, तुम्ही काही दाखवा, आमचं काय असेल तर. अरे तर ती चोखून बघा ना आईस्क्रीम आमची मसाल्याची, चांगला बसेल ना कसा मसाले कळेल ना चटका.
विशेष म्हणजे हे सगळं मंत्री इथं आहेत, गृहनिर्माण मंत्री त्यांच्या डोळ्यासमोर घडतंय.
मंत्री असो का संत्री असो काय करणार आहे?
अरे खोकेवाले येते, ते खोके गद्दार लोक आहेत, ते खोकेवाले लोक आहेत ते. आम्ही नाही, आमचे उद्धव साहेब बाळासाहेब डोनाक जो आहे अन्यान एक माणूस आहे, जे चांगला माणूस आहे. पन्नास खोटेवाले, पन्नास गद्दार लोक आहे, गद्दार.
मारामाऱ्या वगैरे काही झाल्या नाही. कार्यकर्ते त्यांची रॅली ते काढू राहिले, आपली रॅली आपण काढू राहिलो. मारामाऱ्या वगैरे काही नाही. अरे आता चंद्रकांत खैरेच्या पायाखालची वाळू सरकली, त्याला दिसू राहिलं. त्यांची रॅली शे दोनशे लोकांची, आपली हजारो लोकांची आहे. ते शिवीगाळ करणं त्यांना सोपतं का? शिवीगाळ केली नाही पाहिजे, ह्या मताचा मी माणूस आहे.
छत्रपती संभाजीनगरमधली आपण ही सध्या थेट दृश्य पाहतोय. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये ठाकरे गट आणि महायुतीचे कार्यकर्ते हे आमने सामने आलेले आहेत. आज खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रचाराचा हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे शांततेत प्रचार होणं अपेक्षित होतं. मात्र छत्रपती संभाजीनगराच्या या क्रांती चौकामध्ये ठाकरे गटाचे आणि महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. महायुतीकडनं यावेळी Shiv Sena Shinde गट, भाजपचे कार्यकर्ते आणि मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने इकडे दाखल झाले आहेत. आणि सुरुवातीला खरं तर ह्या वादाची सुरुवात डिवचण्यानं सुरू झाली, मात्र त्यानंतर थेट एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी झाली. शिवसेना ठाकरे गटात यावेळी दारूची बॉटल दाखवलेली आहे, तर दुसरीकडे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना आईस्क्रीम दाखवलं आणि हा वाद अधिक चिघळला. Ambadas Danve यांच्या विरोधात मनसेनं जोरदार घोषणाबाजी केली, हाय हाय अशी घोषणाबाजी केली आणि दानवेंनी मनसेच्या कार्यकर्त्यांवरून नोटा ओवाळल्या. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडनं.
येणाऱ्या तेरा तारखेचं एकच निशाण. एकच माणूस.